फोर फिफ्टीला कुर्ती. हे फक्त साडेचारशे रुपयाला भेटन. हे बघा, साडेचारशे रुपयाला एकदम cheap, five hundred rupees with dupatta, सहाशे रुपयाला येईल. हे आता हे पेपर कॉटन आहे, प्युअर पे सहाशे सहाशे पन्नासला येईल. हे बघा,
With dupatta seven fifty.
With dupatta, double dupatta आहे.
नमस्कार, आज आपण जाणार आहोत रविवार पेठेतल्या वर्षा ड्रेसेस या शॉपमध्ये. हे शॉप मनीष मार्केटजवळ आहे. यांच्या शॉपमध्ये तुम्हाला फक्त Kurta मिळेल आणि Kurta Set देखील मिळेल. या शॉपमध्ये तुम्हाला होलसेल मिळेल आणि रिटेल देखील मिळेल. तसेच सध्या या शॉपमध्ये कुर्त्यांवरती काही ऑफर चालू आहेत.
हे बघा, आपल्या इथं हे स्टार्टिंग प्राइस आहे five hundred rupees with dupatta. डेलिव्हरीसाठी पाहिजे तर हे पाचशे रुपयामध्ये येतील. बघा क्वालिटी बघा, डेलिव्हरीच्या हिशोबाने चांगली आहे. हे याचा ह्याचा खाली हे दुपट्टा येणार आहे, मोठा दुपट्टा आहे, दोन मीटरचा दुपट्टा येणार.
प्लाझो का?
सिगार पॅन्ट येणार. हे सगळे सिगार पॅन्टमध्ये येणार.
सिगार पॅन्ट,
आता प्लाझो व्हरायटी कमी आहे म्हणून सिगार पॅन्ट चालते जास्त करून.
सिगार पॅन्ट
कलर भेटून जाईल, पाच सहा कलर येणार, साईज भेटन X L, double X L, medium, large सगळे साईज भेटन. हे बघा, असे कलर येतील ह्याच्यामध्ये, वेगळे वेगळे फ्रेश फ्रेश कलर भेटन तुम्हाला. हे बघा, हे डेली वेअरच्या हिशोबाने चांगलं आहे, कॉटनमध्ये येणार, कॉटन बेस आहे पूर्ण. हे बघा,
पॅन्ट बघू ना, पॅन्टला वरती इलास्टिक आहे का?
इलास्टिक येणार याला, क्वालिटी बघू शकता चांगली आहे, डेली वेअरच्या हिशोबाने चांगली आहे. ह्याच्यामध्ये बघा हे कलर पण येतील, चांगले चांगले कलर येतील.
आणि साईज कितीपासून कितीपर्यंत आहे?
Size medium to double X L येणार ह्याच्यामध्ये, medium to double X L आहे.
Medium to double X L,
असे कलर येतील. याच्यानंतर आपल्या इथं सहा सहाशे पासून चांगली क्वालिटी चालू होऊन जाईल. हे बघा, हे डेली वेअरसाठी बघा सहाशे रुपयाला येईल. हे आता नवीन चालू आहे डेली वेअरसाठी सहाशे रुपयाला.
सहाशे रुपये.
याचा खाली अफगाणी हा कॉटन बेस येणार.
हे पण कॉटन मध्येच आहे ना?
हे बघा, खाली अफगाणी पॅन्ट येणार डेली वेअरसाठी. आता हे पण चालू आहे, अफगाणी स्टाईलमध्ये येणार.
हा, अफगाणी स्टाईल पॅन्ट.
ह्याच्यामध्ये पण भरपूर तुम्हाला पाच सहा कलर भेटून जाईल. डेली पॅन्ट आणि टॉप येणार, दुपट्टावाला पण भेटून जाईल तुम्हाला, सेवन फिफ्टीला येणार.
ह्याच्यात दुपट्टा पण आहे का? ह्याच्यात दुपट्टा नाही.
ह्याचा विथ दुपट्टा येतो सेवन फिफ्टी आणि विदाऊट दुपट्टा येणार सहाशे रुपये.
सेवन फिफ्टी.
हे बघा, हे विथ दुपट्टा येणार. पॅन्ट तुम्ही बघू शकता, खाली अफगाणी पॅन्ट येणार, एकदम कम्फर्टेबल वाली. हे बघा, अशामध्ये येईल.
ह्याच्यात साईज किती अवेलेबल आहे?
हे medium to double X L, three X L मध्ये पण येते, थोडे डिझाईन चेंज येणार.
Medium to double X L.
हे बघा, हे सहाशे रुपयाला येणार. हे पण डेली वेअरसाठी बांधणीमध्ये येईल. हे बघा, बघू शकता तुम्ही, ह्याला खाली सिगार पॅन्ट येईल. हे बघा, डेली वेअरसाठी हे सगळे येतील.
Daily वेअरसाठी
अजून हे बघा, आपल्या इथं हे पण चिकन वर्क मध्ये येणार आहे, सहाशे सहाशे पन्नासला येईल. हे बघा, साडेसहाशे रुपये.
साडेसहाशे रुपये.
वर्क बघू शकता तुम्ही याच्यावर, खाली सिगार पॅन्ट येणार. हे बघा, डिझाईन बघू शकता वरती.
प्लेन चार पाच कलर.
याच्यामध्ये पण चार पाच कलर भेटन तुम्हाला.
हे विदाऊट दुपट्टा ना?
विदाऊट दुपट्टा येणार साडेसहाशे रुपयाला.
साडेसहाशे रुपये.
कलर बघू शकता तुम्ही, हे कलर येतील, कलर बघा.
ह्याचं बघा, इथं हाताला पण डिझाईन येणार, फिनिशिंग येणार, खाली व्हाईट पॅन्ट येणार याला. हे बघा, हा इलास्टिक येणार पॅन्टला.
याला पण पॅन्टला इलास्टिकच आहे का?
क्वालिटी बघू शकता, डेली वेअरसाठी चांगलं आहे.
याच्यात किती कलर्स आहेत?
ह्याच्यात त्यांना पाच सहा कलर भेटन आहे. बेस व्हाईटच आहे ना, वरचं हे कलर पिंक आहे ना, तिथं स्काय ब्लू, ब्लॅक, व्हाईट असे कॉम्बिनेशन भेटून जाईल तुम्हाला. हे पण सिक्स फिफ्टीला आहे. प्युअर रेयॉनचं कापड येईल. कापड तुम्ही बघा मेन. हे बघा, हे सगळं वर्क आहे, हे काय निघणार विघणार नाही तुमचं.
रेयॉन. अच्छा, हे निघणार नाही.
हे बघा, नेक वर्क येणार, एकदम सिम्पलमध्ये स्टँडर्ड लुक.
हां. हम्म.
ह्याच्यामध्ये पण भरपूर कलर आहे. आपण मॅन्युफॅक्चर करतो, कापड क्वालिटी चांगली येणार.
ह्याची ह्याची पॅन्ट कशी? ह्याची पॅन्ट कशी?
ह्याची पण सिगार पॅन्ट येणार तुम्हाला, डेली वेअरची पॅन्ट येणार. पॅन्ट बघू शकता. हे बघा, ही एल साईज आहे. साईज बघा, हे फुल साईज आहे, L size.
L size. Okay.
X L, double X L अजून कम्फर्टेबल आहे.
ही रेग्युलर पॅन्ट आहे.
हे रेग्युलर पॅन्ट आहे, सिगार पॅन्ट येणार सिक्स फिफ्टी. कलर बघू शकता, याच्यामध्ये दहा कलर भेटून तुम्हाला. हे Dailywear आहे, लिमिटेड स्टॉक असतं, एनी टाईम संपतो पण लवकर. क्वालिटी बघा, Medium to double X L, medium to double X L तुम्हाला साईज अवेलेबल भेटन.
याच्यामध्ये साईज किती आहे? Medium to double X.
हे बघा, कलर बघा, हे प्युअर कॉटनमध्ये येणार ते डिझाईन. डिझाईन हे वरची आहे, काय निघणार नाही याच्यावर.
याचं गळ्याची डिझाईन वेगळी, सेमच गळ्याची डिझाईन.
सेम गळ्याचे डिझाईन. कलर बघू शकता, याच्यामध्ये कलर भरपूर येतील. हे बघा, साडेसहाशेची रेंज आहे हे सगळे. प्लेनमध्ये पाहिजे कोणाला, प्लेन हवे तर असे प्लेन पण येतील साडेसहाशे रुपयाला,
दुपट्टा नाही ना ह्याच्यामध्ये? हे विदाऊट दुपट्टा आहेत ना?
विदाउट दुपट्टा सगळे. सिक्स फिफ्टीमध्ये विदाउट दुपट्टाच भेटणार, लेकिन क्वालिटी चांगली भेटणार तुम्हाला.
हां.
साईज पण बघा, स्टँडर्ड साईज येईल, शॉर्ट साईज येणार नाही. हाईटला पण लॉंग येतात. हे बघा, हे येईल सिक्स फिफ्टीला. हे पण चांगलं आहे.
चिकनकारी म्हणतात ना याला?
हो, लखनौ मध्ये येईल.
लखनवी.
हे पण जास्त चालू आहे आता सध्या, ट्रेंडिंगमध्येच आहे. सिक्स फिफ्टीला विथ पॅन्ट येणार, रेग्युलर पॅन्ट येणार खाली. क्वालिटी तुम्ही बघू शकता त्याच्यावर. बांधणी प्रिंटमध्ये कोणाला हवे असेल तर आपल्या इथं बांधणी पण अवेलेबल आहे. हे बघा, साडेसहाशे रुपयाला Dailywear, साडेसहाशे रुपये फक्त.
साडेसहाशे रुपयाला.
हे बघा, ह्याच्या खाली पॅन्ट येईल, व्हाईट पॅन्ट येणार, सिगार पॅन्ट येणार.
ह्याची पॅन्ट कशी आहे? ह्याची व्हाईट पॅन्ट आहे का?
व्हरायटी आपल्यापाशी भरपूर आहे. हे बघा, हे सिक्स फिफ्टीला आहे. डिझाईन बघू शकता, कलर बघू शकता तुम्ही याच्यावर. डार्क कलर पाहिजे, डार्क कलर पण भेटून जाईल तुम्हाला. हे बघा, पेपर कॉटनमध्ये पाहिजे, पेपर कॉटन पण अवेलेबल आहे आपल्यापाशी. हे बघा, हे पेपर कॉटन आहे, प्युअर
हे प्युअर कॉटन.
हे प्युअर कॉटन येईल, पेपर कॉटन.
अच्छा, ह्याची नेकची डिझाईन वेगळी आहे.
हो, खाली सिगार पॅन्ट येणार, पॅन्टला इलास्टिक पण आहे, विथ नाडा येणार याला,
ह्याला दोन्ही इलास्टिक आणि नाडा दोन्ही पण आहे.
दोघी येणार.
पॉकेट्स नाहीये त्याला.
पॉकेट मोस्टली सडनली येत नाही, कशा कशा पॉकेट येतात.
काही काही लेणार, काही काही लेणार.
हो, मोस्टली विदाउट पॉकेटचेच येतात,
हां,
बघू शकता.
With dupatta seven fifty.
With dupatta आपले इथं सेवन फिफ्टी पासून बाराशे, चौदाशे, पंधराशे पर्यंत अवेलेबल आहे. हे विथ दुपट्टा येणार प्युअर कॉटन कापडमध्ये. हे दुपट्टा येणार,
हे प्युअर कॉटन आहे
हे पॅन्ट येणार खाली, इलास्टिक नाडा दोघी येणार आहे सेवन फिफ्टी.
दोन्ही पण.
रिऑन कापडमध्ये येणार सेवन फिफ्टी. हे बघा, सेवन फिफ्टीला येणार. दुपट्टा बघू शकता तुम्ही, कापड बघायचा दुपट्ट्याचा, मोठा दुपट्टा येणार आहे.
दुपट्टा ओपन करतो काय?
हो, हे बघा, डबल दुपट्टा आहे, अजून मोठा आहे, बघू शकता तुम्ही.
हा, मोठा दुपट्टा आहे,
एवढा मोठा दुपट्टा आहे ना, सेवन फिफ्टी रेंजमध्ये हे तुम्हाला अवेलेबल आहे. हे बघा, एवढा मोठा दुपट्टा येणार.
मोठा दुपट्टा. आणि त्यात कलर किती आहे त्याच्यात?
ह्याच्यामध्ये पण पाच सहा कलर तुम्हाला भेटून जाईल. साईज भेटून medium to double X L. Colour बघू बघू शकता तुम्ही.
Medium to double X L,
हे बघा, हे फ्रेश फ्रेश कलर येणार आहे, फक्त सेवन फिफ्टी रेंजमध्ये आहे. हे बघा, हे अफगाणी स्टाईलमध्ये साईडला नॉट येणार याला सेवन फिफ्टीला आहे पण.
साडेसातशे रुपयाला आपण.
हो, हे कॉटनमध्ये येणार सेवन फिफ्टीला बघा, विथ दुपट्टा येणार आहे. क्वालिटी तुम्ही बघू शकता. पेपर कॉटनमध्ये कोणाला हवे असेल तर असे परचेस करू शकतात. हे बघा, हे रिऑनमध्ये प्रिंटेडमध्ये येईल सेवन फिफ्टीला. आपण आता हे रेग्युलर बघून घेतले सगळे, आता थोडे फॅन्सीमध्ये येतील. सेवन फिफ्टी पासून बाराशे पर्यंत सगळे फॅन्सीमध्ये पण अवेलेबल आहे आपल्या इथं.
हे ऑनलाईन मागवता येतात का?
ऑनलाईन नाही, स्टोअरवर व्हिजिट करावं लागणार तुम्हाला, ऑनलाईन अवेलेबल नाही आहे. स्टॉक इथं लिमिटेड असतं, लगेच संपतो. अनलिमिटेड माल असतं, लेकिन लवकर संपतो आपल्या इथं.
बर,
सेलिंगला फास्ट आहे आपल्या इथं, प्राइस रिजनेबल आहे म्हणून माल संपतो.
माल संपतो लगेच.
आता हे स्टार्टिंग प्राइस आहे बघा सेवन फिफ्टी. थोडे फॅन्सीमध्ये रिजनेबल प्राइसमध्ये भेटन आहे तुम्हाला. हे बघा, हे आता नवीन चालू आहे पॅटर्न, सेवन फिफ्टीला येणार आहे.
हां,
बघू शकता तुम्ही, याला ऑर्गेन्झा दुपट्टा येणार आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला फ्रेश फ्रेश कलर पण आहे अवेलेबल.
ऑर्गेनचा दुपट्टा
हे बघा, कलर बघू शकता तुम्ही. हे बघा, सेवन फिफ्टीला
सेवन. आणि पॅन्ट कशी आहे ह्याची?
बघू शकता.
पॅन्ट कशी आहे?
सिगर पॅन्ट येणार आहे, प्लेन पॅन्ट येणार. हे पॅच वर्क मध्ये आहे. हे आता लेटेस्ट चालू आहे.
हां,
ऑर्गेन्झा दुपट्टा येणार याला. याच्यामध्ये तुम्ही राणी कलर बघू शकता. राणी कलर पण एकदम छान दिसतो, एकदम फ्रेश लुक मध्ये येतो. ह्याच्यामध्ये तुम्हाला मीडियम टू फाय एक्सेल पर्यंत अवेलेबल आहे size.
Medium to five X L.
Five X L five X L पर्यंत आहे. Seven fifty medium to double X L येणार, ट्रिपल एक्सेल, फाय एक्सेल एट फिफ्टीला येणार. हे बघा, हे ऑर्गेन्झा दुपट्टा येतील. दुपट्टा तुम्ही बघू शकता. ह्याच्यावर लुकच्या हिशोबाने वन साइड दुपट्टा दिलाय. ऑर्गेन्झा चांगला आहे दुपट्टा. हे बघा, हे सेवन फिफ्टीची रेंज आहे. त्याच्यानंतर आपल्या इथं एट फिफ्टीपासून आहे.
सेल लावले स्टार्टिंग. फक्त कुर्ती.
ज्या जे रिटेलमध्ये विकतात साडे नऊशे, हजार बाराशे, ते आपल्या इथं साडेसहाशे पर्यंत तुम्हाला भेटून जाईल.
हे होलसेल शॉप आहे का रिटेल शॉप आहे?
होलसेल आहे आपल्या इथं, होलसेल सिंगल भेटून जाईल आपल्या इथं.
होलसेल. सिंगल मिळेल का पण?
होलसेल आहे, प्राइजेस एकदम लो प्राइस आहे आपल्या इथं.
हां, अच्छा, पण सिंगल पण पीस मिळेल.
सिंगल पीस भेटतं आपल्या इथं होलसेलमध्ये, प्राइस एकदम रिझनेबल आहे. फोर फिफ्टीला कुर्ती, साडेचारशे फक्त.
साडेचारशेला कुर्ती, फक्त कुर्ती.
क्वालिटी बघा तुम्ही. हे आपण एनी टाइम साडेसहाशेला विकतो, आता स्टॉक संपलाय, लिमिटेड साईज पण आहे, फक्त साडेचारशे रुपयाला.
अच्छा,
मा मान्सूनच्या हिशोबाने कापड बघू शकता, हे शिफॉनमध्ये येणार, याला सुकायला पण वेळ नाही लागत आणि मेंटेन करायला पण वेळ नाही लागत.
कधीपर्यंत ऑफर? शिफॉनमध्ये
कापड बघू शकता.
कधीपर्यंत ऑफर आहे?
हे आता दोन तीन महिने ऑफर आहे, मान्सूनचा ऑफर आहे फक्त.
मान्सून ऑफर.
साडेचारशे, साडेपाचशे, साडेसहाशे, साडेसातशे रेंज आहे.
साडेचारशे पासून कुर्ती चालू होते.
साडेचारशे पासून स्टार्टिंग आहे. हे बघा फोर फिफ्टी स्टार्टिंग आहे. क्वालिटी तुम्ही बघू शकता याची. हे फक्त साडेचारशे रुपयाला भेटेल तुम्हाला. जे साईज अवेलेबल असेल ते भेटेल. याच्यामध्ये साईज सांगू नाही शकत, मीडियम टू डबल एक्सेल येतो आपल्यापाशी कुर्तीमध्ये, लेकिन साईज अवेलेबल नसते.
अच्छा, जी असेल ती मिळणार साईज.
हो, हे बघा साडेचारशे रुपयाला एकदम चिपेस्ट प्राइस मध्ये भेटन. हे एनी टाइम सिक्स फिफ्टीला भेटतं आपल्या इथं, आता साडेचारशे रुपयाला भेटतोय फक्त.
साडेचारशे रुपये. त्याची बाही आतमध्ये असेल लावून.
बाई आतमध्ये आहे, शॉर्ट बाई येणार. हे बघा साडेचारशे रुपयाला. हे बघा, बाकी हे साडेपाचशे रुपयाला येणार. हे बघा कापड तुम्ही बघू शकता, साडेपाचशे.
ओके,
वर्क बघायचं वर. हे बघा साडेसहाशे रुपये.
साडेसहाशे,
हो, हे बघा साडेपाचशे रुपये. अजून भरपूर व्हरायटी आहे, एवढं मी व्हिडिओमध्ये दाखवू नाही शकत, तुम्ही व्हरायटी बघू शकता. याच्यामध्ये क्वालिटी आपल्यापाशी भरपूर आहे. जे साडेपाचशे, साडेसहाशे, साडेसातशे. हे बघा हे सेवन फिफ्टीला येतं. जे रिटेलमध्ये साडेनऊशे रुपयाला विकतं, आपल्या इथं सेवन फिफ्टीला भेटन. त्या कुर्ती स्टॉक संपलाय म्हणून क्वालिटी बघू शकता. हे सिल्कमध्ये येते, क्वालिटी बघा. मेन बॅक साईडला पण अशी डिझाईन येणार. हे बघा पूर्ण डिझाईन येणार. मेन क्वालिटी एकदम हेवी आहे. हे ब्रँडची कुर्ती येणार आहे, साधी कुर्ती नाही. क्वालिटी तुम्ही इथं व्हरायटी भरपूर आहे आपल्या इथं. हे चिकन वर्क मध्ये येणार. हे बघा, हे बघा सेवन फिफ्टीला फक्त, सेवन फिफ्टी.
साडेसातशे रुपयाला,
चिकन वर्क आहे अक्का जवळ, टिकली वर्क आहे. डिझाईन बघू शकता तुम्ही. अजून व्हरायटी बघा तुम्ही, एवढं मी दाखवू पण नाही शकत. व्हरायटी भरपूर आहे आपल्या इथं. मीडियम टू डबल एक्सेल भेटन तुम्हाला. कलर तुम्ही बघू शकता, व्हरायटी भरपूर आहे आपल्या इथं. एवढं मी ओपन करून पण दाखवू नाही शकत तुम्हाला. व्हरायटी आपल्या पाशी हे भरपूर आहे. हे बघा, हे बघा राणी कलर मधील ह्यो कलर सगळ्यांना आवडतो. डिझाईन बघू शकता तुम्ही. आपल्या इथं फक्त साडेसहाशे रुपयाला ही कुर्ती.
साडेसहाशे रुपयाला,
हे आपण एट फिफ्टीला विकतो, आता सेल मध्ये लावली आहे फक्त साडेसहाशे रुपयाला.
साडेसहाशे. ओके.
क्वालिटी तुम्ही बघू शकता, शिफॉनचा वर्क आहे, बघू शकता.